सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार, मनोज जरांगेंचा पुन्हा एल्गार. यापुढचं आंदोलन मुंबई येथील आझाद मैदानावर होणार आहे. सरकार कुणाचंही असलं तरी मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार असल्याचा इशारा मनोजजरांगेपाटील यांनी दिला आहे. गुरुवारी शपथविधीचा मुहूर्त, आझाद मैदानावर होणार सोहळा. गेल्या आठवडाभरापासून नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार आहे असा प्रश्न राज्यभरात विचारला जात आहे. त्यातच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या मूळ गावी गेल्याने चर्चेला उधाण आले आहे. शिंदे नाराज असल्याच्या बातम्या प्रसार माध्यमातून सातत्याने येत असून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला आहे. एकनाथ शिंदेंना अशक्तपणा वाटू लागल्याने ते गावी दोन दिवस आराम करण्यासाठी गेले असल्याचे पवारांनी सांगितले. दरम्यान नवीन सरकारचा शपथविधी मुंबईतील आझाद मैदानावर गुरुवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असल्याचे निश्चित झाले आहे. महायुती सरकारच्या शपथविधीची तारीख ठरली असली तरी अद्याप मुख्यमंत्री कोण होणार, कोणाकडे कोणते खाते असणार याबाबत काहीच निर्णय झालेला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस संभ्रम वाढतच चाललेला आहे. त्यातच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी त्यात आणखीच भर घालत सगळ्यांनाच कोड्यात टाकले आहे. श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार, एकनाथ शिंदेच्या उत्तरानं सगळ्यांनाच टाकलं कोड्यात. लाडक्या बहिणीमुळे राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटीचा भार. लोकप्रिय घोषणांसाठी तिजोरीवर पडणार दोन लाख कोटीचा बोजा. उत्पन्नापेक्षा खर्च अधिक अशी परिस्थिती. पाणी प्रश्नामुळे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नवीन सरकार महाराष्ट्राला पाणीदार करणार, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. भारतीय जैन संघटनेच्या अधिवेशनाला त्यांची उपस्थिती होती. शरद पवारांनी पहिल्यांदाच व्यक्त केली शंका, ईव्हीएम हॅक होऊ शकते, जनतेतून उठावाची गरज. बाबा आढावांनी पुढाकार घेतला आहे. ते स्वतः महात्मा फुलेशी संबंधित वास्तूत आंदोलन करत आहेत. एका प्रकारचा दिलासा बाबांच्या उपोषणाने सामान्य लोकांना मिळाला. त्यांनी एकट्याने भूमिका घेणे हे योग्य नाही. या प्रश्नावर जनतेचा उठाव झाला पाहिजे. असे झाले नाही तर संसदीय लोकशाही पद्धती उद्ध्वस्त होईल, असे मत शरद पवार यांचे आहे. सहा महिन्यापासून रखडले कृषी योजनांचे अनुदान, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कृषी विकास योजना, फळबाग योजना, रोपवाटिकांचे पैसे अडकले. लाडकी बहीण योजनेमुळे अनुदान रखडल्याची चर्चा. पावणे दोन लाख शेतकऱ्यांनी भरला रब्बी पिकाचा विमा. परभणी जिल्ह्यातील जिंतूरातील सर्वाधिक शेतकरी, पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. जिंतूर तालुका आघाडीवर तर सोनपेठ तळाला.
राज्यात यंदा गव्हाचे पंधरा टक्के क्षेत्र वाढणार, पोषक वातावरण आणि सिंचनासाठी मुबलक पाणीसाठा. सध्या राज्यात चांगलीच थंडी वाढल्याने किमान तापमानाचा पारा काही प्रमाणात घटलेला आहे. यामुळे गव्हाच्या पेरणीस उशीर झाल्याने पोषक हवामान तयार झाल्याने गव्हाच्या पेरण्यांना चांगला वेग आला आहे.